नमस्कार मित्रांनो, मनोरा, जिल्हा वाशिम येथील उर्दू एज्युकेशन सोसायटी 100% अनुदानित या संस्थेची शिक्षक पदाविषयीची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे. रहिमानिया उर्दू एज्युकेशन सोसायटी, मनोरा, जिल्हा वाशिम द्वारा संचालित अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शासन निर्णयाप्रमाणे रहिमानिया उर्दू हायस्कूल, मानोरा, जिल्हा वाशिम 100% अनुदानित वर्ग 6 ते 8 करिता ही जाहिरात आहे. तर पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed, जीवशास्त्र किंवा गणित, माध्यम आहे उर्दू, संवर्ग आहे खुला. तसेच या पदाकरिता TET, CTET पात्र असणे आवश्यक आहे. तर इच्छुक उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रांसोबत स्वखर्चाने मुलाखतीस दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी शुक्रवारला सकाळी 11 वाजता उपस्थित राहायचं आहे. मुलाखतीचे स्थळ आहे रहिमानिया उर्दू हायस्कूल, मानोरा, जिल्हा वाशिम. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, बरेच जाहिराती आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर असतात. त्या जाहिराती बघण्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.